पावनखिंडीतील अतुलनीय पराक्रम, सिद्धी जोहरच्या पन्हाळ्याला घातलेल्या वेढ्यातून छत्रपती शिवाजी महाराजांना सुटण्यासाठी स्वतःच्या जीवाचीही पर्वा न करता लढणारे मराठ्यांचे शूर योद्धे म्हणजेच बाजीप्रभू देशपांडे. बाजीप्रभू देशपांडे यांचा जन्म इसवी सन सोळाशे पंधरा साली झाला. बाजीप्रभू देशपांडे पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील हिरडस मावळातले पिढीजात देशकुलकर्णी होते. छत्रपती शिवाजीराजांना विरोध करणाऱ्या बांदलांचे बाजी दिवाण होते. परंतु बाजींचे प्रशासकीय कौशल्य, शौर्य पाहून छत्रपती शिवाजी महाराजांनी हे अष्टपैलू व्यक्तिमत्व आपलेसे करून घेतले. बाजींनीही स्वराज्यासाठी आपली निष्ठा शिवाजीराजांना समर्पिली. छत्रपती शिवाजी महाराज विशाळगडाकडे जात होते त्यावेळी विजापूर सैन्य त्यांचा पाठलाग करत होते, कारण आपली फसवणूक झाली आहे हे त्यांच्या लक्षात आले होते. पुढचा धोका लक्षात घेऊन बाजीप्रभूंनी छत्रपती शिवरायांना विशाळगडाकडे पुढे जाण्यास सांगितले. राजे, तुम्ही निम्मे मावळे घेऊन विशाळगडाकडे जा, मी इथंच तुम्ही गडावर पोहोचेपर्यंत खिंड लढवतो. लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. आज एक बाजी मेला तर असे लाखो बाजी तयार होतील. राजे, तुम्ही विशाळगडाकडे प्रस्थान करा. असं म्हणून बाजी व फुलाजी हे दोघे बंधू सिद्दीच्या हजारो सैन्यांसोबत लढण्यासाठी फक्त तीनशे मावळ्यांसोबत महाकाळ म्हणून उभे राहिले. या खिंडीत सिद्दीचे हजारोंचे सैन्य आणि मराठ्यांचे तीनशे बांदल एकमेकांना भिडले. एका हातात तलवार आणि दुसऱ्या हातात दांडपट्टा असे रौद्र रूप धारण केलेले बाजीप्रभू आणि त्यांच्यासोबत लढणारे बांदल मावळे यामुळे एकाही गनिमाला पुढे जाता येत नव्हते. मावळ्यांच्या रक्तानं खिंड लाल झाली होती. बाजीप्रभू रक्ताने भिजले होते. मावळे रक्तबंबाळ झाले होते. बाजीप्रभूंचे बंधू फुलाजीप्रभू हे धारातीर्थ पडले होते. एकवीस तासांचा तो पायी प्रवास आणि सहा ते सात तासांची लढाई आणि तरीही एक एक मावळा पर्वताप्रमाणे भक्कम उभा होता. बाजीप्रभूंची तलवार ही विजेप्रमाणे तळपत होती. गनिमाचे शिर धडावेगळे होत होते. हे फक्त आपल्या राजाला सही सलामत विशाळगडावर पोहोचवण्यासाठी. सिद्दी मसूदलाही प्रश्न पडला, हे मराठे कुठल्या रक्ताचे बनले असतील, कारण एवढ्या मोठ्या सैन्यालाही मराठ्यांचे सैन्य कमी पडत नव्हतं. शेवटी त्याने एका सैन्याला आदेश दिला आणि त्या सैनिकाने बंदुकीतून काढलेली गोळी ही बाजीप्रभूंच्या छातीत घुसली. बाजीप्रभू खाली कोसळले, पण अजूनही तोफांचा आवाज ऐकू येत नसल्यानं मराठे लढतच होते. दुसरीकडं सिद्दी जोहरने आधीच विशाळगडावर सुर्वे आणि दळवी सरदारांना पाठवून वेढा दिला होता. शिवरायांनी तो फोडला आणि विशाळगडावर प्रवेश करून तोफांची सलामी देण्यात आली. बाजीप्रभूंनी तोफांचा आवाज ऐकताच प्राण सोडले.
बाजिप्रभू आणि बांदल सैन्याने आपल्या जीवाचं रान केलं आणि शिवरायांना विशाळगडावर पोहोचवलं. बांदल सैन्याच्या रक्ताने पावन झालेल्या या घोडखिंडीला शिवरायांनी पावनखिंड असं नाव दिलं. या बांदलांच्या पराक्रमाचा दिवस म्हणजे तेरा जुलै सोळाशे साठ. याच दिवशी मराठ्यांच्या रक्ताने पावनखिंड पावन झाली आणि सह्याद्रीचा वाघ स्वराज्यात सही सलामत परत आला. असेच ऐतिहासिक आणि प्रेरणा देणारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.